काल असा निर्णय झालाय.
हे आज मी वर्तमानपत्रात वाचलंय की कोण म्हणतंय की पंधरा दिवसात करणार, एका वर्तमानपत्राने सांगितलं की पुण्यात आम्ही दोन दिवसात करणार. मला आनंद आहे, ते करा. पण म्हणूनच माझं म्हणणं आहे, जर दोन दिवसात आणि पंधरा दिवसामध्ये हे सगळं सर्वेक्षण होत आहे तर आणखीन दोन महिने घ्या आणि सर्व जाती गणना करून टाका ना. आमचं तर म्हणणं हेच आहे, सगळ्यांचाच करा जाती गणना. जी जन जनगणना जाती जनगणना जी आहे बिहारमध्ये केली, तुम्ही हे जर दोन दिवसात आणि पंधरा दिवसामध्ये आटपत असाल तर दोन महिन्यामध्ये तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये सर्वच जातींची जनगणना निश्चितपणे होईल.
मराठा समाजाचं मराठा
साहेब, शिंदे समिती
कारण आता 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 असं बघा आता असं बघा पन्नास टक्के आरक्षणामध्ये आहे, ते आरक्षणामध्ये पन्नास टक्के आहेत, त्यांची जनगणना त्यांची काही ते जनगणना किंवा तो डाटा गोळा करणार नाही, फक्त पन्नास टक्क्यांचा तो डाटा गोळा करणार, बरोबर.
समाजाचं घरोघरी जाऊन
पन्नास टक्क्यांचा डाटा गोळा करायला जर पंधरा दिवस तर शंभर टक्क्यांचा डाटा गोळा करायला एक महिना, आणखीन एक महिना घ्या, अरे दोन महिन्यात पूर्ण होईल तर ते करूया, अशी तर आमची मागणी आहे सरकारकडे.
नाही, शिंदे शिंदे समिती बरखास्त करा अशी आपण मागणी केली होती. त्या संदर्भात काय मुख्य
ते केले, आता ते करतातच, काम सुरू आहे त्यांचं.
काल बैठक झाली, त्यामध्ये सगळे सोयऱ्यावर अद्यापही जरांगे जे आहे ते ठाम होते.
नाही, मुख्यमंत्र्यांशी काही याबाबत
असं आहे, तुम्ही मी तुमच्याशी जेव्हा बोलतो त्यावेळेला ते मेसेज सगळीकडे जात असतात आणि मला काय बोलायचं ते आम्ही मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी बोलत असतो.
नाही,
घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्याचा जो निर्णय काल घेण्यात आलाय, तेव्हा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे उपस्थित होते. याबाबत तुम्हाला काही आधी पूर्वकल्पना देण्यात आली होती का या बैठकीची?
असं असं आहे ना की आता ते मराठा समाजासाठी चाललेलं आहे, त्यांची ती उपसमिती वेगळी आहे, त्याच्यामध्ये मी नाही आहे, त्याच्यामुळे मला त्यांनी बोलवणं की मला त्यांनी विचारणं हा काय भाग उपस्थित होतच नाही.
नाही, मुंबईला जाण्यावरती जरांगे ठाम आहेत आणि वेळोवेळी येळपट हा शब्द तुमच्यासाठी ते वापरतायत, हे याचा निषेधही अनेक ठिकाणाहून होतो, पण हे कितपत योग्य आहे?
आता ते योग्य आहे की अयोग्य आहे ते महाराष्ट्राची जनता ठरवेल. आणि ते मुंबईला जात आहेत आणि ते कशासाठी जात आहेत, काय जात आहेत ते सांगतायत, आणि ते जे आहेत त्या संदर्भामध्ये बोलणे करणारे आमचे मंत्री मुख्यमंत्री ते त्या बाबतीत निर्णय घेतील.
सर, एक अशी अशी माहिती पुढे आलेली आहे की अंतरवाली सराटीमध्ये कुणबीची नोंदच सापडलेली नाही एक, आणि दुसरं तेरा तारखेला तुमची सभा बीडमध्ये होती, तर जरांगे पाटलांनी तुमच्यावर टीका केलेली आहे अं, खालच्या पातळीवर किंवा
नाही, पण तुम्ही तुम्ही
काय टीका केले?
तुम्हाला वेड लागले असं त्यांनी काल ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि अंतरवाली सराटीमध्ये कुणबीची नोंदच सापडलेली.
हो, मला वेळ लागलेलाच आहे ना, ओबीसी साठी काम करण्याचा वेळ मला गेली पस्तीस वर्ष लागलेला आहे. आहे ते खरं आहे.
अंतरवाली सराटीमध्ये सर
ओबीसी साठी, मागासवर्गीयांसाठी, फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाण्यासाठी ते वेळ लागलेला आहे मला. आता काय करणार, ते आता शेवटच्या श्वासापर्यंत जाणार नाहीये.
अ, सात
अं, सर फर्नांडिस कुटुंबियांचा एक विषय आहे की त्यांना वीस वर्षांनी पैसे मिळालेले आहेत,
नाही, सात साताऱ्याचा.
ही चुकीची गोष्ट आहे, हे चुकीची गोष्ट आहे.
का त्यांना एवढे वर्ष?
एकोणीसशे दोन हजार चौदाला ती इमारत तयार झाली, त्याच्या अगोदर ती एका बिल्डरनेच विकत घेतली ती जमीन, त्यांनी त्यांना सगळे पैसे दिले. ती जमीन तो भाग नंतर दुसऱ्या रहेजा किंवा कोणाकडे तरी गेला, त्यांनी ते केलं नाही आणि रहेजांकडून मग या कंपनीने घेतलं, समीर भुजबळ आणि त्यांची जी कंपनी आहे त्यावेळेस सगळे पैसे जे आहेत त्या रहेजाला दिले, कारण त्याच्या अगोदर त्यांनी ते सगळं पटवलेलं होतं पटवलेलं होतं. आणि नंतर मग ती इमारत उभी झाल्यानंतर हे सगळे आले, तर हे आले तर त्यांना विचारण्यात आलं की बाबा आम्ही तर सगळे पैसे त्यांना दिलेले आहेत, तुम्ही आता कुठून आलात परत? आणि मग त्याच्यावरून हे सुरू झालं. मग कोर्टात पुढे सुद्धा ती गोष्ट गेली, कोर्टामध्ये सुद्धा गेली, कोर्टामध्ये सुद्धा ते टिकलं नाही. नंतर मग तिथे त्या सुप्रियाताई वगैरे जे आहेत त्यांनी सुद्धा एक मिटिंग घेतली. मी पण सांगितलं जाऊ दे, गरीब लोक आहेत, एक मिटत असेल तर ते मिटवून टाका, पण त्यांच्याकडे कागदपत्र ते पूर्ण करून घ्या. शेवटी मग त्यांनी सगळे ते कागदपत्र पूर्ण जी काय करायची केली त्यांच्या पुरते, आणि मग त्या त्याच्या संदर्भातली जी काही भरपाई त्यांना द्यायची आहे ती भरपाई जी आहे ती त्या कंपनीने त्यांना दिली. आणि आणि त्याला तीस वर्ष आम्ही अन्याय केला वगैरे हे सगळं साफ झूट आहे. काय अहो चौदा साली तर तिथे ती इमारती तयार झाली आणि तेव्हापासून कोर्टबाजी वगैरे सुरू होती. कोर्टाने सुद्धा त्यांना सांगितलं, ते पण काही झालं नाही, ती चर्चा सुरू होती.
साहेब, दोन दिवसा दोन दिवसांपूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी अजितदादांवर टीका केली का दोन हजार एकोणीस ला उपमुख्यमंत्री केलं त्यांना, ते परत आल्यानंतर त्यांची सर्वात मोठी चूक होती.
महानंद महानंद प्रकल्प जो आहे.
आता आता असं आहे ना की प्रत्येकाला आता ते आता नाही म्हटलं तरी अजितदादा जे आमचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे त्याच्या विरोधात आहेत ते, त्यामुळे ते टीका करतात. आता त्यांना जर बरोबर ठेवलं नसतं तर जे आज जे घडलं कदाचित ते त्याच वेळेला झालं असतं आणि दोन अडीच वर्ष कदाचित ते महाविकास आघाडीचं सरकार ते टिकलं असतं की नाही काय माहिती, हे माझं स्वतःचं मत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.